चक्क कोल्हापुरातही राम मंदिर बनतंय. Kolhapur आतील दीपक महामुनी आणि त्यांच्या परिवारानं गेल्या 3 वर्षात 5000 पेक्षाही अधिक राम मंदिराच्या प्रतिकृती बनवल्या आहेत. अत्यंत हुबेहूब आणि सुबक अशी ही राम मंदिराची प्रतिकृती बघता क्षणी कुणालाही आवडेल. सर्वोच्च न्यायालयातून अयोध्येत राम मंदिर बनवण्याचा मार्ग मोकळा झाल्यानंतर Kolhapur च्या महामुनी परिवारानं राम मंदिराच्या प्रतिकृती बनवायला सुरुवात केली आहे. त्यांच्या या राम मंदिराला वाढती मागणी आहे. केवळ व्यवसाय म्हणून नव्हे तर एका भक्ती भावनेतून हे काम करत असल्याचं दीपक महामुनी यांनी सांगितलं. अयोध्येत राम मंदिराची उभारणी अंतिम टप्प्यात आहे, तर Kolhapur आतही अयोध्येतील राम मंदिराची हुबेहूब प्रतिकृती बनवली जाते. देशातील लाखो करोडो जनतेला 22 जानेवारीच्या राम मंदिर लोकार्पण सोहळ्याचे वेध लागले आहेत. सोशल मीडियावरून आणि बातम्यांमधून अयोध्येतील राम मंदिराची अनेक वैशिष्ट्य समोर येत आहेत. लाखो भारतीयांच्या श्रद्धेचा आणि भक्तीचा विषय असलेल्या राम मंदिराची प्रतिकृती आपल्या घरात असावी अशी अनेकांची इच्छा आहे. ही भावना लक्षात घेऊनच Kolhapur आतील दीपक महामुनी यांच्या परिवारानं राम मंदिराची प्रतिकृती साकारण्याचा विचार केला. खरं तर Kolhapur च्या वांगीबोळातील महामुनी परिवार गेल्या 70 वर्षापासून कलाक्षेत्रात कार्यरत आहे. पूर्वी लाकडी खेळणी बनवण्याचं काम केलं जायचं. त्यानंतर विविध प्रकारची सन्मानचिन्ह, ॲक्रेलिकमधील वस्तू किंवा नामफलक, दुकानांचे बोर्ड त्यांनी बनवलेत. तर 3 वर्षापूर्वी सर्वोच्च न्यायालयात राम जन्मभूमीचा निकाल लागला आणि एका व्यक्तीनं त्यांच्याकडं राम मंदिराची प्रतिकृती बनवून देण्याची मागणी केली. हाडाचे कलाकार असलेल्या दीपक महामुनी यांनी अयोध्येतील राम मंदिराविषयीची सर्व माहिती संकलित केली आणि मुलगा दीपक, साईनाथ, सून आरती यांच्यासह संपूर्ण परिवार कामाला लागला. MDF board laser मशीनद्वारे कटिंग करून अत्यंत बारकाईनं राम मंदिराची प्रतिकृती बनवण्यास सुरुवात झाली आहे.
आमचीच हौस आहे, कारण घराणंच आमचं कलाकारीचं असल्यामुळं पहिल्यापासूनच ही आमच्यातलीच इच्छा म्हणा किंवा त्याला काय उर्मी म्हणा ही असते. खांबावर म्हणजे आता कमानीवर डिझाईन करणं, मग आता तिथं कमळाची वगैरे जी आहे ती तशी डिझाईन करून, धनुष्यबाणाची डिझाईन करून, म्हणजे जास्तीत जास्त आपल्याला त्याच्यात काय आतले खांब दाखवणं. म्हणजे आता तिथे 160 प्रत्यक्षात खांब आहेत, 160 नाही म्हटलं तरी आपण 60 तरी दाखवू, अशा पद्धतीने विचार करून ते काम केलं. आता रामसुद्धा दिसला पाहिजे अशा दृष्टीने त्याच्यात काम केलं. लहान मंदिरमध्ये सुद्धा आमचा राम आहे, आत प्रत्येक खांब आहेत, राम आहे, प्रत्येक मंदिरात राम आहे.
Kolhapur आतील YP Pawar नगरमध्ये महामुनी परिवाराकडून रोज 100 प्रतिकृती बनवल्या जातात. 6, 8 आणि 12 इंच लांबीच्या प्रत्येक राम मंदिर प्रतिकृतीमध्ये त्यांनी अत्यंत बारीकसारीक गोष्टींचाही विचार केलाय. मंदिरातील प्रत्येक खांबावरील कलाकुसर, 3 मजली मंदिराची रचना, प्रत्येक मंदिरात गर्भगृहात रामाची प्रतिमा, इतक्या सर्व गोष्टी कलात्मकतेनं साकारल्यानं हे मंदिर केवळ प्रतिकृती राहत नाही तर प्रत्येकासाठी श्रद्धास्थान बनतंय.
स्वतः महामुनी सुद्धा हे कबूल करतात की केवळ व्यवसाय म्हणून आपण हे काम करत नाही, तर प्रभू श्रीरामांनीच हे काम करण्याची ऊर्जा आणि प्रेरणा दिली आहे.
नाही, प्रश्नच नाही. मग मला त्या ताकदीबद्दल नक्कीच विश्वास आहे. करून घेतले रामानंच करून घेतले, म्हणजे मी केलं असं मी अजूनही म्हणत नाही, त्यानंच करून घेतले.
गेल्या 3 वर्षात महामुनी परिवारानं बनवलेल्या राम मंदिराच्या प्रतिकृती पुणे, मुंबईसह संपूर्ण राज्यात अनेक ठिकाणी गेल्यात. इतकंच नव्हे तर अमेरिका, कॅनडा, स्वीडन, स्वित्झर्लंड यासह परदेशातही महामुनी यांनी बनवलेलं राम मंदिर पोहोचलंय. महामुनी परिवारातील सुमारे 8 ते 10 जण रोज किमान 12 तास काम करून मंदिराची प्रतिकृती बनवत असतात. तर अन्य काही श्रद्धाळू महिलांनाही या कामात सामावून घेत रोजगार आणि भक्ती यांचा संगम साधण्यात आलाय. अतिशय देखणे आणि सुबक अशा या राम मंदिराच्या प्रतिकृती उभारून महामुनी यांच्या माध्यमातून Kolhapur नं पुन्हा एकदा आपली कला परंपरा जगाला दाखवून दिली आहे.